अंबाजोगाईचे स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय आहे, हे वेगळी सांगण्याची गरज नाही. मात्र यासाठी आज आपण हा विषय घेतलेला आहे की बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत. पुढील महिन्यामध्ये राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री दादा असल्याने अंबेजोगाईच्या रुग्णालयांची अपेक्षा वाढली आहे, कारण अंबेजोगाईच्या रुग्णालयाला लागणारा निधी करोड रुपयामध्ये असल्यामुळे आणि दादा राज्याचे अर्थमंत्री असल्यामुळे दादाकडून या रुग्णालयाच्या अपेक्षा वाढणे साहजिक आहे. त्यामुळे जर दादांनी या रुग्णालयाला जो लागणारा निधी आहे तो निधी उपलब्ध करून दिला तर या रुग्णालयांची जी काही प्रलंबित देयके आहेत, इमारतीचे असो किंवा मग इतर असो, तर त्याला हा प्रश्न मार्गी लागेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर दादा परवा बीडला आले होते. त्यावेळी प्रशासनाच्या पातळीवरून दादांनी विचारणा केली. त्यावेळी प्रशासनाच्या वतीने जी माहिती दिली त्यावरून दादांनी तातडीने या परिसरामध्ये असणाऱ्या इमारती ज्या प्रलंबित आहेत, बांधकाम होऊनसुद्धा अजून त्या रुग्णासाठी उपलब्ध नाहीत, त्या इमारतींना लागणारा निधी येत्या 100 दिवसाचा प्रोग्राम दिला आहे. या 100 दिवसाच्या प्रोग्राममध्ये या इमारती घेतल्यामुळे आता या इमारतीचा निर्णय होऊन त्या इमारती रुग्णालयाच्या भविष्यामध्ये ताब्यात येतील, त्या ठिकाणी रुग्णांना रुग्णसेवा मिळेल अशी अपेक्षा आहे. विशेष म्हणजे अंबेजोगाईच्या रुग्णालयाची स्थापना 1975 साली झाली. त्यावेळीपासून आजतागायत या रुग्णालयामध्ये सुरुवातीला 50 विद्यार्थी वैद्यकीय शिक्षण घेणारे होते आणि येणाऱ्या रुग्णाची संख्या 1000च्या आत होती. मात्र गेली अनेक वर्षापासून आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्वात जुने शासकीय रुग्णालय आहे, मराठवाड्यातील पहिले रुग्णालय आहे. या रुग्णालयामध्ये आज रुग्णांची संख्या दररोज 2,500 ते 3,000 आहे. त्यानंतर या ठिकाणी गेल्या कोरोना काळामध्ये मराठवाड्यामध्ये एकमेव हे रुग्णालय होते. त्या रुग्णालयामध्ये अनेकांना जीवदान मिळाले. आज ही जी 1 ते 4 संवर्गातील अधिकारी असतील, डॉक्टर असतील, क्लास 4 असतील, कर्मचारी असतील, ही संख्या फक्त 50च्या वर शासनाने जी सुरुवातीला 50 विद्यार्थ्यांची संख्या मंजूर केली त्यावर आहे. आज 50वरून 150 विद्यार्थी संख्या गेली, मात्र अजूनही या रुग्णालयात असणारे डॉक्टर असतील, कर्मचारी असतील, अधिकारी असतील, तसेच चतुर्थ श्रेणी कर्मचारी असतील, ती संख्या 50 विद्यार्थी गृहीत धरून आहे. 150 विद्यार्थी होऊनसुद्धा या रुग्णालयामध्ये कर्मचाऱ्यांची, स्टाफ नर्सची असेल, इतर कर्मचाऱ्यांची संख्या वाढली नाही. त्यामुळे अधिकचा ताण या रुग्णालयीन कर्मचाऱ्यावर, अधिकाऱ्यावर, डॉक्टरवर येतो. विशेष म्हणजे या रुग्णालयामध्ये अनेक जागा रिक्त आहेत, या जागा रिक्त भरण्यात याव्यात. दुसरी बाब म्हणजे 50 ते 150 जी संख्या झाली या तुलनेमध्ये अजूनही पदनिर्मिती झालेली नाही. शासनाने राज्यामध्ये अनेक शासकीय रुग्णालय सुरू केली, नवीन रुग्णालयासाठी नवीन पदनिर्मिती झाली, मात्र हे महाराष्ट्रातील मराठवाड्यातील पहिले जुने रुग्णालय असूनसुद्धा या रुग्णालयामध्ये नवीन पदनिर्मिती न झाल्याने आणि दुसरी बाब म्हणजे ज्या आहेत त्या रुग्णाची पदनिर्मिती, पदावरील संख्या, रिक्त जागेंची संख्या वाढलेली आहे. त्यामुळे अत्यंत कमी मनुष्यबळावर सध्या हे रुग्णालय कार्यरत आहे. दादा, तुम्ही राज्याचे अर्थमंत्री आहात, आपल्याकडून या रुग्णालयाचे आपण पालकमंत्री आहात, आपल्याकडून या रुग्णालयासाठी भरीव अशी मदतीची अपेक्षा आहे. विशेष म्हणजे पदनिर्मितीसाठी जो काही अर्थ खात्याचा संदर्भ येतो त्यासाठी आपण पुढाकार घेतलात. अंबेजोगाईच्या रुग्णालयातील रिक्त जागेंचा प्रश्न मिटला. अंबेजोगाईच्या रुग्णालयामध्ये 150 विद्यार्थ्याच्या संख्येमध्ये जी काही पदनिर्मिती होणार आहे ती पदनिर्मिती झाली तर अंबेजोगाईचे रुग्णालय सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये अत्यंत चांगल्या परिस्थितीमध्ये आपली रुग्णसेवा देईल. विशेष म्हणजे या रुग्णालयाला निधी मिळाला नाही किंवा आजपर्यंत आला नाही असे नाही. या केज विधानसभा मतदारसंघाच्या भाग्यविधात्या स्वर्गीय डॉक्टर विमलताई मुंदडा यांनी अनेक अथक परिश्रम करून या रुग्णालयासाठी निधी आणलेला आहे. सध्या चतुर्थ वर्ग 3 आणि 4साठी जे कर्मचाऱ्यांची निवासस्थाने सुरू आहेत, अत्यंत भव्य अशी इमारत होत आहे. ज्या गेली 4-5 वर्षापासून इमारती बांधकाम होऊन पूर्णतः अवस्थेत आहेत, त्यामध्ये विशेष करून वसतिगृहाची इमारत असेल, त्यानंतर नवीन OPDची इमारत असेल, या इमारतीसुद्धा येत्या 100 दिवसामध्ये पूर्ण कराव्यात अशा पद्धतीचे निर्देश राज्याचे उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी दिल्याने आता आशा पल्लवित झालेल्या आहेत.
भविष्यामध्ये काही काळाच्या आत या इमारती रुग्णसेवेत दाखल होतील अशी अपेक्षा आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे दादा, या रुग्णालयामध्ये अनेक पदा हे रिक्त आहेत. अनेक जे तज्ज्ञ टेक्निशियन आहेत, या टेक्निशियनच्या जागा रिक्त आहेत. यामुळे अंबेजोगाईच्या रुग्णालयामध्ये अत्यंत शासनाने करोडो रुपये खर्च करून वेगवेगळ्या मशिनरीज पुरवठा केल्यात, मात्र या मशिनरीजना चालवणारे तज्ज्ञ व्यक्ती नाहीत. या रुग्णालयामध्ये अनेक अडचणीवर मात करत सध्याचे हे प्रशासन काम करत जरी असले तरी राज्य शासनाकडून यासाठी लागणारा जो निधी आणि कर्मचारी पदनिर्मिती करणे आवश्यक आहे, रिक्त जागा भरणे आवश्यक आहे. त्या जर झाल्या तर या रुग्णालयाला पुन्हा या रौप्य महोत्सव वर्षामध्ये चांगल्या पद्धतीने पूर्ण गतवैभव निर्माण होईल, रुग्णसेवा मिळेल अशी अपेक्षा आहे. दादा, आपण अत्यंत कार्यक्षम, धाडसाने निर्णय घेणारे म्हणून आपण राज्याला परिचित आहात. आपण आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. आपण या रुग्णालयामध्ये एकूण या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आपण स्वतः बैठक घेतली तर अधिक तपशीलवारपणे आपल्याला या संदर्भात जवळून माहिती घेता येईल. त्यासाठी तूर्त तरी येणाऱ्या पुढील महिन्यात जे अर्थ खात्याचे बजेट सेशन आहे, यामध्ये अंबेजोगाईच्या रुग्णालयातील इमारतीच्या निधीचा प्रश्न तसेच रिक्त जागेचा प्रश्न, पदनिर्मितीचा प्रश्न हा मार्गी लागावा एवढीच अंबेजोगाईकरांच्या वतीने आपल्याकडून अपेक्षा.